नमस्ते मंडळी. तर मंडळी हे बघा, आता फायनली आपण एक वाजता आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आणि मंडळी तुम्हाला एक गंमत सांगू का, आजचा ब्लॉग आपला लय मजेदार होणार आहे बघा. नक्की ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ब्लॉग नक्कीच आवडणार आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला असं जुगाड दाखवणार आहे की शेतामध्ये पाणी पाहण्यासाठीचं सगळ्यात सोपं जुगाड, जे की एक माणूससुद्धा आपल्या शेतामध्ये जाऊन करू शकतो, अगदी तुम्ही पण. तर असं मी मस्तपैकी एक जुगाड तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहेत बघा दहाचे दहा दहा रुपयावाले तीन कॉईन. हे बघा माझ्या हातामध्ये हे तीन कॉईन आहेत, अशा प्रकारे दहा दहा रुपयावाले बघू शकताय तुम्ही. हे असे दहा दहा रुपयाचे तीन कॉईन. आणि हे कॉईनच्या आधारे कशा प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये पाणी चेक करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मंडळी, पहिले जुन्या काळामध्ये पानाडे होते, ज्यांना की धरून आणायचे, पाणी चेक करायचे. नंतर तांब्याच्या पट्टीद्वारे सुद्धा पाणी शेता आपल्या शेतामध्ये पाण्याची पद्धत आली. आणि आता मी जे जुगाड दाखवणार आहे ते असं हे दहाचे तीन कॉईन वापरून तुम्हाला नक्कीच आवडेल. असं सगळ्यात सोपं आणि एक माणूस सुद्धा करू शकतो अशा प्रकारचे हे जुगाड आहे. आणि मी ते तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात. तर चला, त्यासाठी आता आपल्याला जायचं आहे शेताकडं. आणि शेताकडे गेल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की बाबा हे दहा दहा रुपयाचे तीन कॉल कॉईन यूज करून आपण कशा प्रकारे आपल्या शेतामध्ये पाणी बघू शकतो, अगदी एक माणूस. तर चला आता आपण जाणार आहे शेताकडं. आणि शेताकडे गेल्याच्या नंतर मी नक्कीच हा का काय प्रकारे ही पद्धत कशी आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण थोड्या वेळामध्ये भेटू आपल्या शेतामध्ये. तर मंडळी बघू शकताय तुम्ही मी कशा पद्धतीने हे कॉईन पकडलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने कॉईन पकडायचा. आणि हे बघा, जिथं पाण्याचा सोर्स असेल तिथं बघू शकता बारकाईने तुम्ही कॉईन हल्लेला तुमच्या लक्षात येईल. आता आपण सध्या शेतामध्ये उभे आहेत आणि हल्ली पाऊस काळ जास्त असल्यामुळं जमिनीच्या पोटामध्ये कुठं पाणीच आहे. तर मंडळी हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ह्या कॉईन पकडायचा आणि आपल्या शेतामध्ये फिरायचं. जिथं आपल्या शेतामध्ये पाणी येईल तिथं हे बघा कॉईन तुम्हाला थोड्याला हल्ल्याला जाणवणार मंडळी. तर काय होतं मंडळी, याच्यामुळं आपल्या जिथं शेतामध्ये पाणी आहे तिथं हा कॉईन पूर्णपणे राऊंड घेतात.
जास्त पाणी जमिनीच्या पोटात असेल तर तिथं कॉईन जोरात फिरतो. फक्त कॉईन पकडताना मंडळी जरा याला हलक्या हाताने पकडावं लागतं. बघू शकताय तुम्ही हे कॉईन मी कसा पकडलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या शेतामधून फिरावं लागतं मंडळी, जेणेकरून जिथं पाण्याचा सोर्स, आता मी अशा जागेवर चाललो आहे जिथं कुठलाही पा प्रकारचा पाण्याचा सोर्स नाही, तर जिथं पाण्याचा सोर्स येईल तिथं हा कॉईन फिरायला चालू करतो मंडळी. अशा प्रकारचं हे सगळ्यात सोपं जुगाड आहे मंडळी. बघितलं तुम्ही मंडळी, अशा प्रकारे मी कॉईन पकडलेला आहे. हे बघा, हे बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीने हा कॉईन पकडलाय आणि मी चालतोय मंडळी रस्त्याने. तर हे बघा, थोडं थोडं तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हा कॉईन फक्त घट्ट पकडायचा नाही, वरचे दोन आडवे जे कॉईन आहेत हे घट्ट दाबून पकडले तर खालच्या कॉईनला फिरायला चान्स सापडत नाही. हे बघा, तर थोडी थोडी त्या कॉईननं दिशा बदलायला चालू केली मंडळी. अशा प्रकारे सगळ्यात सोपं जुगाड आहे मंडळी, जे की आपण आपल्या शेतामध्ये कधीही येऊन आपल्या जमिनीतल्या पोटाचं पाणी पोटातलं पाणी बगड पानाडी न आणता, कोणालाही दोन रुपये न देता, कुठलाही खर्च न करता बघू शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला मगाशी सांगितले. हे बघा, फक्त हे दोन कॉईन आहेत, तीन कॉईन आहेत. हे बघा, कॉईन हलतोय मंडळी. जसजसं आपण पाण्याच्या जागेकडे जाणार आहे तसं तसं बघू शकताय तुम्ही हा कॉईन आपली दिशा बदलतोय, हलतोय, जेणेकरून आपल्या जमिनीच्या पोटामध्ये जो पाण्याचा नळ आहे तो कुठल्या दिशेने चाललाय याचा सुद्धा आपल्याला तपास लागू शकतो मंडळी. तर हे एकदम साधं सोपं जुगाड आहे मंडळी पाणी बघण्यासाठीचं. बघा, हा कॉईन हा बघा कसा हलतोय, बारकाईनं कॉईनवर लक्ष द्या मंडळी. हा बघा, कॉईन पूर्ण दिशा बदलतोय. अशा प्रकारचं अगदी साधं सोपं आणि सुटसुटीत जुगाड आहे मंडळी, जे की एक माणूस येऊन वापरू शकतो. बघू शकताय तुम्ही हे कसं जुगाड आहे. आहे ना मंडळी, सगळ्यात सोपं जुगाड शेतात पाणी बघण्यासाठीचं, ज्याचा वापर करून आपण कधीही आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस विहीर किंवा बोरवेल घेण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये आपल्या पद्धतीने आपण पाणी चेक करू शकतो. हे बघा मंडळी, असा याचा जुगाड. आता कॉईनवर लक्ष द्या, बारकाईने बघू शकताय तुम्ही, कॉईन आपली दिशा बदलणार, जिथं माणसांच्या पायाखाली पाणी येईल हे बघू शकताय तुम्ही, तो कॉईन हलतोय मंडळी थोडासा.
हे बघा मंडळी, तर अशा प्रकारचं हे सगळ्यात सोपं जुगाड मंडळी. मी आणखीन तुम्हाला एक वेळ दाखवतो थोडं फिरून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमके बाबा हे भानगड काय, हे कशा प्रकारे काम करतं. तर चला मंडळी, माझ्या हातातले तीन कॉईन पडलेले आहेत पुन्हा सुद्धा, आणि माझ्याकडे कोणी कॅमेरामॅन उपलब्ध नसल्यामुळं मी दोन मिनटं पुन्हा कॉईन पकडून तुम्हाला थोड्या वेळातले. तर मंडळी, तुम्ही बघितलं आत्ताच की आपण हे तीन कॉईन वापरून मी तुम्हाला आत्ताच जे जुगाड समजून सांगितलं, नक्कीच प्रयोग करा, कदाचित हे जुगाड तुमच्यासुद्धा कामी येईल मंडळी. त्याच्यामुळं बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अशा एखाद्या नव्या टॉपिकसह भेटू आपण उद्या पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद. आणि मी तुमचा मित्र परमेश्वर तुमची रजा घेतो मंडळी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नक्कीच कळवा. धन्यवाद.